जय शिवराय मित्रांनो, राज्यातील नमो शेतकरी सन्मान निधीच्या योजनेसाठी प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत अत्यंत दिलासादायक update आहे. या नमो शेतकरी सन्मान निधीच्या योजनेसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांसाठी हा नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता 9 ते 10 सप्टेंबर या कालावधीमध्ये वितरित होणार आहे. या हप्त्यासाठी राज्य शासनाने 1932 कोटी रुपयांचा निधी वितरणास मंजुरी दिलेली आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्या खात्यावर हा निधी वितरित होणार आहे. या निधी वितरित करण्यासाठी FTO generate करण्यात आलेले आहेत. जे शेतकरी पात्र आहेत त्यांचे FTO generate करण्यात आलेले आहेत. नेमके आपण या योजनेमध्ये पात्र आहात का, आपल्याला हा हप्ता मिळणार आहे का, यासाठी जी माहिती लागते ती म्हणजे FTO generate होणे. आपल्याला प्रश्न पडतो की हा हप्ता मला मिळणार का, ज्यांना पाठीमागचे हप्ते मिळाले नाहीत त्यांना हा हप्ता मिळणार का? त्यासाठी FTO generate होणं महत्त्वाचं असतं. तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात की नेमकं FTO generate कसं पाहायचं आणि आपण या योजनेसाठी पात्र आहात का. तर हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. तर आपल्याला सर्वप्रथम नमो शेतकरी सन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईटवर यावं लागेल. तिथे आपण या योजनेसाठी पात्र आहात का हे पाहावं लागेल आणि त्यानंतर आपले FTO generate झालेत का नाही हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. सर्वप्रथम नमो शेतकरी सन्मान निधीच्या या अधिकृत वेबसाईटवर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला NSMNY या नमो शेतकरी सन्मान निधीच्या पोर्टलवर यायचे आहे.
त्यांचे FTO generate करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हाच हप्ता आपल्या खात्यामध्ये येणार का, याच्यासाठीच आपला FTO generate झालेला आहे का, हे ऑनलाईन पद्धतीने कसं पाहायचं हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत.
या पोर्टलवर आल्यानंतर आपल्याला या पोर्टलची अधिकृत वेबसाईट ओपन होईल.
मित्रांनो, सर्वात प्रथम आपला जर हप्ता आलेला नसेल, हप्ते येत नसतील आणि हप्ता येण्यासाठी आपण पात्र आहोत का हे पाहण्यासाठी आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पोर्टलवरती यायचंय.
त्यानंतर बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपण या योजनेसाठी किंवा या हप्त्यासाठी पात्र आहात का नाही हे आपल्याला पाहता येईल.
nsmny.mahait.org याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या पोर्टलवरती आल्यानंतर आपल्याला एक ऑप्शन दिलेली आहे बेनिफिशियरी स्टेटस.
त्यासाठी बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावर क्लिक केल्यानंतर एक तीन ऑप्शन दिसतील: registered mobile number, Aadhaar registered mobile number किंवा आधार नंबर.
या बेनिफिशियरी स्टेटसवरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर registration number, Aadhaar registered mobile number आणि आधार number अशा तीन ऑप्शननुसार आपण आपली स्थिती चेक करू शकता.
या तीन ऑप्शनपैकी आपण आधार नंबर या पर्यायावर क्लिक करायचा आहे व आपला आधार नंबर येथे एंटर करायचा आहे व त्यानंतर जो खाली कॅप्चा दिसेल तो कॅप्चा तिथं आपल्याला एंटर करायचा आहे.
आधार नंबर पाहायचा असेल आधार नंबरनुसार तर आधार नंबर टाकायचा आहे. खाली एक कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि गेट आधार OTP वरती क्लिक करायचे. आपला जो काही आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर असेल याच्यावरती एक OTP पाठवला जाईल.
त्यानंतर आपल्याला OTP सेंड करायचा आहे, कारण तो OTP आपल्या आधार बेस्ड मोबाईलवर येणार आहे.
तो OTP टाकून आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. OTP टाकून व्हेरीफाय केल्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत बेनिफिशियरी स्टेटस म्हणून आपल्याला या ठिकाणी माहिती खुलेल, ज्याच्यामध्ये शेतकऱ्याचं नाव, मोबाईल नंबर, त्याचा रजिस्ट्रेशन नंबर, कधी रजिस्ट्रेशन झालेले, PM किसानसाठीची माहिती आणि या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दाखवलेले आहेत.
त्यानंतर आधार बेस्ड मोबाईलवरती आल्यानंतर तो OTP enter करून आपण आपली आधार नंबरवर आपण PM किसानसाठी हप्ते आपल्याला भेटलेले आहेत.
पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता आणि सहावा हप्ता.
आपल्याला या त्याचे संपूर्ण माहिती या समोरील पेजवर दिसेल.
याच्यामध्ये एलिजिबिलिटी दाखवलेली आहे. जर इनएलिजिबिलिटी असेल तर तो का अपात्र आहे त्याचं कारण दाखवलं जाईल.
त्यानंतर
याच्यामध्ये आता आपण पात्र आहेत तर सर्व दाखवलं गेलेलं आहे.
आपल्याला
याच्यामध्ये आपले हप्ते आलेले आहेत त्याची स्थिती दाखवलेली आहे आणि याच्या समोर आपल्याला एक लिंकचे ऑप्शन दिलेले आहे, त्याच्यावरती क्लिक करून सुद्धा आपला जर हप्ता आलेला नसेल तर तो कोणत्या कारणास्तव आलेला नाही आपण या ठिकाणी पाहू शकता.
आपला FTO जनरेट झाला का नाही ते पाहायचं आहे. त्यात तुम्ही पाहू शकता आपला पहिला, दुसरा, तिसरा असा जेवढे आपल्याला 6 हप्ते भेटलेले आहेत त्याची संपूर्ण माहिती या पोर्टलवर आपल्याला दिसेल.
आता मित्रांनो, याच्यानंतर आपल्याला आपला हप्ता येणार का, त्याचा FTO जनरेट झालेला हे पाहायचंय.
आता आपण आपला FTO generate झालेला आहे का नाही ते पाहूयात.
त्याच्यासाठी आपल्याला PFMS च्या पोर्टलवरती यायचंय, pfms.nic.in या पोर्टलवरती आल्यानंतर पेमेंट स्टेटसच्या अंतर्गत आपल्याला एक ऑप्शन आहे DBT स्टेटस ट्रॅकर, याच्यावरती क्लिक करायचंय.
त्यानंतर आपल्याला PMS या गव्हर्नमेंट पोर्टलवर यायचं आहे. ते लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर
याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वात पहिलं निवडायचं ते म्हणजे कॅटेगरी.
पेमेंट स्टेटस या पर्यायावर क्लिक करून नो your payment status किंवा DBT transfer या पर्यायावर क्लिक करून
कॅटेगरीच्या अंतर्गत आपण पाहू शकता DBT NSMNY portal अशा प्रकारे दाखवलंय, त्याला क्लिक करायचंय. त्याच्यानंतर आपल्याला पेमेंटवरती क्लिक करून आपला application number जो काही असेल MH11, MH12, MH22, MH20 जो काही अप्लिकेशन नंबर असेल तो अप्लिकेशन नंबर टाकायचा आहे.
DBT NSMNY portal हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर पेमेंट,
याच्यानंतर आपल्याला खाली कॅप्चा कोड देण्यात आलेला आहे, तो कॅप्चा कोड आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे.
त्यानंतर आपला जो ID आहे तिथे एंटर करायचा आहे किंवा
हा रजिस्ट्रेशन नंबर, अप्लिकेशन ID जो आहे तो आपण त्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पोर्टलवरती सुद्धा पाहू शकता, pmKisanच्या पोर्टलवरती सुद्धा दाखवला जातो.
त्यानंतर कॅप्चा कोड एंटर करायचा आहे. त्यानंतर सर्च या बटनावर क्लिक करून
हे टाकून सर्च केल्याबरोबर आपली जी काही माहिती असेल ती माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवली जाते.
आपल्याला एक पेज ओपन होईल. त्या पेजवर तुम्ही पाहू शकता आपला FTO generate झालेला आहे का नाही, त्यात संपूर्ण माहिती या पेजवर आपल्याला दिसू शकेल की नमो शेतकरी सन्मान निधीचा 7व्या हप्त्यासाठी आपल्या या पोर्टलवर आपल्या रजिस्टर ID किंवा आधार कार्ड नंबरवरून आपल्या रजिस्ट्रेशन नंबरसमोर FTO जनरेट झालेला दिसेल.
आता ज्या शेतकऱ्याचा FTO जनरेट झालेला नाही त्यांना जुने FTO दाखवेल. जसं की शेवटचा हप्ता आलेला आहे परंतु या हप्त्याचा FTO generate झालेला नाही किंवा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता मिळाला त्याचे FTO दाखवलेले आहेत, परंतु या नवीन हप्त्याचा FTO generate झालेला आहे. तर अर्थार्थी समजायचं एका दिवस आपला हप्ता येऊ शकणार नाही किंवा आपण याच्या अंतर्गत अपात्र करण्यात आलं. मात्र ज्या शेतकऱ्याच्या याच्यामध्ये FTO generate झालेले आहेत त्या शेतकऱ्यांना FTO generate झाल्याबद्दलची माहिती दाखवली जाईल.
त्यामुळे जर FTO generate झालेला नसेल तर आपला FTO हा ह्या दोन आज किंवा उद्या 2 दिवसामध्ये जनरेट होईल व आपण या योजनेसाठी पात्र आहात हे सिद्ध होईल.
जसं की आता आपण पाहू शकतो, पात्र झालेल्या शेतकऱ्याचा 6 तारखेला FTO generate झालेला आहे. 6 सप्टेंबर संध्याकाळी 5 वाजल्यानंतर, 6 वाजल्यानंतर बऱ्याच साऱ्या लाभार्थ्याचे FTO generate झालेले आहेत आणि त्याच्याबद्दलची माहिती याच्यामध्ये या ठिकाणी दाखवली जाते.
त्यानंतर
ज्या शेतकऱ्यांचे याच्या अंतर्गत FTO generate झालेले आहेत, आता हा 6 सप्टेंबरचा संध्याकाळी 5:38 FTO आहे, पेमेंट पेंडिंग आहे.
आपल्या त्या पेजवर आपला ॲप्लिकेशन नंबर, आपला आधार नंबर, आपला मोबाईल नंबर, त्यानंतर आपली जी अमाऊंट आहे त्या अमाऊंट दाखवली जाईल.
आता जसं काही पेमेंट याच्यामध्ये क्लिअर होईल 9 तारखेला, 10 तारखेला ज्या वेळी त्यावेळी याच्यामध्ये ते पेमेंटची स्टेटस येणार आहे.
त्यानंतर हा हप्ता
अशा प्रकारे FTO generate झालेले जे शेतकरी आहेत त्यांचा हप्ता 9 किंवा 10 तारखेला त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केला जाणार, कारण 9 तारखेपासून वितरणाची प्रक्रिया सुरू केली जाईल.
किती तारखेला किंवा अशा प्रकारे तुम्ही आपलं स्टेटस पाहू शकता. त्यानंतर आपलं जे पेमेंट स्टेटस आहे ते आपलं पेमेंट स्टेटस पेमेंट पेंडिंग दाखवत आहे.
10 सप्टेंबर, 11 सप्टेंबर पर्यंत हे वितरण सुरू राहील. आता याच्यामध्ये जे लाभार्थी अपात्र दाखवत आहेत पोर्टलला किंवा ज्यांचे FTO generate झाले नाही तर त्यांचा हप्ता येण्यासाठी मात्र या ठिकाणी विलंब होऊ शकतो किंवा हप्ता येऊ शकणार नाही.
याचा अर्थ ह्या 2 दिवसामध्ये 9 ते 10 तारखेच्या कालावधीमध्ये हा आपलं पेमेंट जे आहे 2000चं ते आपल्याला
त्याच्यामुळे आपला FTO जनरेट झालेला का आपण पात्र आहात का हे चेक करण्याचा प्रयत्न करा आणि पात्र असलेल्या या 92,36,000 लाभार्थ्यांना आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे.
वितरित होणार आहे. त्यामुळे जे शेतकरी नमो शेतकरी सन्मान महानिधीच्या योजनेसाठी पात्र आहेत किंवा नाहीत हे पाहण्यासाठी तुम्ही या पोर्टलला अवश्य भेट द्या व आपली माहिती जरूर चेक करा,
मित्रांनो, FTO आज संध्याकाळपर्यंत सुद्धा आणखीन जनरेट होतील. आपण याच्यामध्ये 8 तारखेला दुपारनंतर सुद्धा चेक करू शकता, जेणेकरून जर याच्यामध्ये परत उशिरा FTO generate झाला तर तो सुद्धा हप्ता आपल्याला मिळू शकतो.
कारण ऐनवेळी आपली धावपळ नको.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हे महत्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह.
भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.